नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी जे बारामती शहराचं मध्यवर्ती ठिकाण आहे, जे शारदा प्रांगण बारामती नगर परिषदेसमोर जे आहे ते शारदा प्रांगण या ठिकाणी आहोत. खरं तर गेली 5 ते 6 दिवस बारामती शहर आणि तालुक्यामध्ये, त्याचबरोबर आजूबाजूच्या तालुक्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. रविवारी मुसळधार पाऊस या बारामती शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती झाला. त्यामुळं बारामती शहरासह परिसरातील जी गावं आहेत त्या ठिकाणी नागरिकांचे अतोनात हाल झाले. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान या पावसामुळे झालेलं आहे. बारामती शहरामध्ये 40हून अधिक नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. बारामती नगर परिषदेचे कर्मचारी अहोरात्र त्या ठिकाणी प्रयत्न करून पाणी काढण्याचं काम करत होते. बारामती तालुक्यातील जो लिमटेक परिसर आहे त्या ठिकाणी असणारा निरा डावा कालवा फुटल्यामुळं त्या परिसरातील नागरिकांच्या अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाऊन अतोनात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्या परिसरामध्ये जी शेती आहे ती शेती मोठ्या प्रमाणावरती वाहून गेलेली आहे. संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग जो बारामती तालुक्यातून जातो, ज्या या महामार्गावरती इंदापूर आणि बारामती मार्ग आहे, त्या महामार्गावरील वाहतूक रविवारी पूर्णपणे ठप्प होती. दिवसभर ठप्प असलेली ही वाहतूक सोमवारी सुरळीतपणे सुरू झाली. बारामतीच्या बाजूला जो भिगवण रोड आहे त्या भिगवण रोडवरती सुद्धा बारामती शहरातून जाणाऱ्या भिगवण रोड वरती देखील मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलेलं होतं. त्याचबरोबर जो मोतीबाग परिसर आहे त्या मोतीबाग परिसराच्या जो ओढा आहे त्या ओढ्यावरच्या पुलावरून मोठ्या प्रमाणावरती पाणी जात होतं. त्यामुळं बारामती शहराकडे येणारा रस्ता देखील पूर्णपणे बंद होता. त्याचबरोबर जो संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग आहे त्या पालखी महामार्गाचं काम खऱ्या अर्थानं ज्या वेगाने व्हायला पाहिजे होतं ते काम अपूर्ण असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी पाणी जे आहे ते रस्त्यावरती आलं. सणसर जे आहे ते पालखी महामार्गावरती, तर त्या सणसरच्या ज्या ओढ्याचा जो पूल आहे त्या पुलाच्या बाजूचं पाणी जे आहे ते पूर्ण पाणी सणसर गावामध्ये शिरल्यामुळं त्या ठिकाणी सणसर गावातील अनेक नागरिकांच्या घरामध्ये ओढ्याचं पाणी, ते पावसाचं पाणी गेल्यामुळं त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आपण बघतो जी नीरा नदी आहे ती नीरा नदी देखील त्या पावसामुळे दुथडी भरून वाहत होती. जे कुरवली गाव आहे त्या कुरवली गावामधील जे ढापे आहेत त्याला बर्ग म्हणतात, ते बर्ग पाटबंधारे विभागाने न काढल्यामुळं नीरा नदी काठची जी कुरवलीच्या बाजू कुरवलीमधली जी गावं आहेत त्या गावामध्ये देखील जी घरं आहेत त्या घरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती पाणी घुसलेलं आहे. त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांच्या अन्नधान्याची नासाडी मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. घरातील जे साहित्य आहे ते साहित्य देखील वाहून गेलेलं आहे. अशी बरीच परिस्थिती, भयानक परिस्थिती या पावसामुळं निर्माण झालेली आहे. जो कुरवली मार्गे कुरबावी मार्गे जाणारा जो नातेपुते जो सोलापूर जिल्ह्याला जोडणारा जो मार्ग आहे तो 2 दिवस मार्ग ह्या पुराच्या पाण्यामुळं बंद होता. त्याचबरोबर जो कळंबवरून जो वालचंदनगरकडे जाणारी जी वाहतूक आहे ती देखील रविवारी ठप्प होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी सकाळी लवकर पहाटे 5:30 पासून आपला पाहणी दौरा या नुकसानग्रस्त भागामध्ये सुरू केला. त्या ठिकाणी नुकसानीची पाहणी केली. ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानग्रस्तांशी त्यांनी संवाद साधला आणि त्यांना मदत मिळवून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तसे आदेश त्यांनी स्वतः जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी जे आहेत ते त्यांच्यासोबत दौऱ्यामध्ये होते, त्याचबरोबर इतर प्रशासकीय यंत्रणा बरोबर होती. त्यांनी तातडीनं पंचनामेचे आदेश दिलेले आहेत. इंदापूर तालुक्यामध्ये क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी देखील पाहणी दौरा केला आणि त्या ठिकाणी त्यांनी देखील जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसान झालेल्या भागामध्ये तातडीनं पंचनामे करून कार्यवाही करण्याचे आदेश महसूल विभागाला दिले. दुसरी गोष्ट म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये जे गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे पावसामुळं, जर कोण या पंचनाम्यापासून वंचित राहिला तर संबंधित तलाठी किंवा मंडल अधिकारी जबाबदार असेल असा इशारा देखील क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बारामतीमध्ये गेल्या 100 वर्षामध्ये झाला नसेल असा पाऊस या बारामती आणि इंदापूर तालुक्यातील काही गावांमध्ये झालेला आहे. वास्तविक पाहता आतापर्यंत 4 दिवसानंतर खऱ्या अर्थानं सोमवारी परिस्थिती नियंत्रणात आली होती, मात्र त्यानंतर रात्री देखील काही भागामध्ये पावसाची संततधार सुरू होती. आज देखील आपण बघतोय तर वातावरणामध्ये ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे, त्यामुळं आणखी देखील मुसळधार पाऊस येण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट प्रशासनाने जारी केला असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. वास्तविक पाहता बारामती शहरातील सूर्यनगरी भागातील 3 इमारती ज्या आहेत त्या खचलेल्या आहेत, त्यामुळं त्या नागरिकांना सुरक्षित स्थळी बाहेर काढलेलं आहे आणि त्या इमारती रिकाम्या केलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे पावसाची जी परिस्थिती अचानक उद्भवल्यामुळे खऱ्या अर्थानं दरवर्षी अशा पद्धतीची परिस्थिती उद्भवू नये या ठिकाणी त्या दृष्टीनं प्रशासनाने उपाययोजना करण्याची गरज आहे. बारामती शहरातील जो ओढा आहे त्या ओढ्याच्या लगत जे असलेले अतिक्रमण आहेत ती अतिक्रमण ही गंभीर बाब खऱ्या अर्थानं पुढे येण्याची शक्यता आहे. आज ह्या नदी ओढ्याच्या पात्रालगत अनेकांनी इमारती बांधलेल्या आहेत, मोठमोठ्या इमारती बांधलेल्या आहेत, त्यामुळं जो नैसर्गिक उद्भव जो आहे तो नैसर्गिक उद्भवाला पाण्याच्या प्रवाहाला हा अडचणी निर्माण होऊन पाणी जे आहे ते शहरातील रस्त्यावरती किंवा पुलावरती येत आहे. कालपासून नगरपालिका प्रशासनाने जे ओढे आहेत ते ओढे साफ करण्याचं काम सुरू केलेलं आहे. वास्तविक पाहता हे जे काम आहे ते पावसाळा सुरू होण्यापूर्वीच करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे पालखी महामार्ग जो झालेला आहे त्या पालखी महामार्गाचं काम खऱ्या अर्थानं आता काही दिवसानंतर पालखी सोहळा होणार आहे, तरी देखील अजूनही उड्डाण पुलांचं ह्या महामार्गावरील काम अपूर्ण आहे. त्यामुळं अजून परत जोराचा पाऊस झाल्यानंतर परत देखील ह्या महामार्गावरती पुराची परिस्थिती निर्माण होऊन वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ शकतो. खरं तर नागरिकांना निरा डावा कालवा फुटल्यामुळं जे नुकसानीची पाहणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे, त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा सोबत होती, त्यांना मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मात्र जे शेतीचं जे त्या ठिकाणी जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान अपरिमित आहे. त्यामुळं वास्तविक पाहता गेल्या वर्षी देखील इंदापूर तालुक्यातील जो सणसर या ठिकाणी निरा डावा कालवा फुटला होता, दोन वेळा कालवा फुटला. वास्तविक पाहता पाटबंधारे खात्याचा जो गलथानपणा आहे तो गलथानपणा याला कारणीभूत आहे असं म्हणावं लागेल. कारण सणसर या ठिकाणी रायतेमळा जो आहे त्या ठिकाणी एक वेळा कॅनल फुटला, त्यानंतर तो बुजवण्यात आला फुटलेला कॅनल, मात्र त्यानंतर दुसऱ्या वेळी देखील फुटला. त्या ठिकाणी जे झालेलं शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई अद्याप देखील मिळालेली नाही. त्यामुळं लिमटेक या परिसरात देखील कालवा फुटून रविवारी जे झालेलं नुकसान आहे शेतकऱ्यांचं, त्यांना देखील मदत कितपत मिळते हे पाहणं औत्सुक्याचं आहे. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं जर शेतकऱ्यांवरती जर खऱ्या अर्थानं शासनाने नरमाईची भूमिका ठेवली मदत करण्याच्या बाबतीत, उपमुख्यमंत्री त्यासाठी त्यांनी तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई करण्याचे आदेश तर दिलेले आहेत. पाहूया उपमुख्यमंत्र्यांचा हा आदेश प्रशासन कशा पद्धतीनं पाळतंय. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.